कलीचा सामना करणं सहज सोपं नाहीये श्री विठ्ठल. त्यासाठी तुम्हाला जनमानसात जनमानसासारखं राहावं लागेल. हे रूप बदलून सर्वसामान्यांचं होऊन राहावं लागेल. चमत्कारांनी तुम्ही निर्बलांचं संरक्षण अवश्य करू शकाल, परंतु त्यांना त्याची सवय होऊ देऊ नका. त्यांच्या मनात भक्तीची आणि श्रद्धेची ज्योत चेतवण्यासाठी त्यांच्यातलं एक होऊन त्यांच्या समस्या सोडवा.
तुम्ही काय सुचवू पाहताय हे येतंय माझ्या ध्यानात महादेव.
तुम्हाला तुमचा हा अवतार तेव्हाच दाखवता येईल जेव्हा तुमच्या भक्तांना त्याची आवश्यकता असेल.
अवश्य.
तुम्हाला तुमच्या भक्तांचा पिताही व्हायचंय आणि माताही. तुम्ही बापही आहात आणि माऊलीही. भविष्यात तुमच्याशिवाय कुठल्याही दैवताकडे संपूर्ण सृष्टी माऊली म्हणून पाहणार नाही.
तुम्ही निश्चिंत राहा महादेव. आजपासून मी माझ्या भक्तांचा, माझ्या लेकरांचा विठोबाही असेल आणि विठाई.
आता सर्व असुरी अशुभ शक्ती, अगदी दिंडीरासुरही कलीच्या प्रभावाखाली येऊन त्याच्या इच्छेनुसार वर्तन करतील. कलीचा पराजय करण्यासाठी दिंडीरासुराला संपवणं अत्यंत आवश्यक ठरेल. परंतु त्याचा मृत्यू मी सांगितल्याप्रमाणे आपल्या आणि रुक्मिणी देवींच्या विवाहाप्रसंगी उत्पन्न होणाऱ्या शस्त्रानेच होईल. केवळ एक मनुष्य त्या शस्त्राचा वापर करून त्याचा वध करू शकेल आणि ती मनुष्य असेल सत्यभामा, सत्यभामा, सत्यभामा.